सेंद्रिय कर्ब म्हणजे काय आणि तो कसा वाढतो, याच्यासाठी आपण थोडक्यात एक चार पाच पॉईंट आहे ते आपण पाहूया. पिकांची वाढ होत असताना झाडे जमिनीमध्ये त्यांना मदतरूप असणाऱ्या सूक्ष्मजीवांच्या वाढीसाठी एक्सुडेशन या प्रक्रियेत द्रवरूप कर्ब मुळावाटे सोडत असतात. नंबर दोन, हा द्रवरूप कर्ब व मृत झालेल्या वनस्पतीचे अवशेष मिळून जमिनीचा सेंद्रिय कर्ब तयार होतो. या प्रक्रियेस ह्युमिफिकेशन म्हणजे आर्द्रता आर्द्रताकरण असे म्हणतात. एस आर टी शेतीमध्ये मातीची कमीत कमी मशागत करून प्रत्येक पिकानंतर त्याचे अवशेष जमिनीत राखल्यामुळे दर पिकागणिक शेतातील सेंद्रिय कर्ब वाढत जातो. जमिनीमध्ये कुजणाऱ्या भागापासून तयार झालेले खत पारंपरिक सेंद्रिय खतापेक्षा कित्येक पटीने उच्च दर्जाचे असते. हे स्वानुभवाने तत्व श्री प्रताप दादा चिपळूणकर यांनी हजारो एस आर टी शेतकऱ्यांना एस आर टी शेतकऱ्यांसमोर सातत्याने मांडलेले आहे. त्याचं खरं काय हे सांगतो मी की आता याच्यात काय म्हणलेलं आहे चिपळूणकर दादानी की आपण जो पिकाचे अवशेष जमिनी खालचे हे शेण जे बाकी जे इतर टाकतो बाहेर शेणखत लेंडी खत याला म्हणजे उच्च कोटीचं आहे किंवा उच्च दर्जाचं याला का म्हटलं गेलं की आपण जे जनावराला चारा टाकतो खायला, जनावर खालचे मुळं खात नाही, ऊसाच्या खोडक्या खात नाही, कपाशीच्या खालचे मुळे खात नाही, ते खातात जमिनीपासून वरचं आणि वरचं वरचं जास्त आवडीचं त्यांचं, कवळं तर मग जास्तच खातात, ज्वारीचा पाला पाचोळा जास्त खातात. मग आता हा जो वरचा पाला पाचोळा आहे तर याच्यातून जो ऊर्जा निर्माण होणार आहे ती कमकुवत होणार आहे, म्हणजे त्यांनी जितकं खाल्लं का त्याचा वापर ते तेवढ्याच ऊर्जेत होणार आहे. आणि मग पिकाचे जे अवशेष आहे वरचे, तर याच्यात म्हणजे खरे पाहिलं तर पिकाचे तीन भाग आहे, जमिनी खालचं एक, जमिनीच्या वरचा एक आणि आधार आधाराच्या वरचा एक म्हणजे पानं. प्राणी काय खातात पिकाचे जमिनीवरचे अवशेष म्हणजे एक तर खोडापासून आधार दिलेला ते खातात आणि आपल्या चिपळूणकरांनी सांगितलेलं आहे किंवा सेंद्रिय कर्बाचे तीन प्रकार आहे. एक स्थिर सेंद्रिय कर्ब जो टिकाऊ असतो तो पिकाच्या मुळापासून भेटतो. दुसरा मध्यम दर्जाचा सेंद्रिय कर्ब तो झाडाचा जिथून आधार सुरू होतो जमिनीपासून त्याच्यापासून तयार होतो. आणि जो कमकुवत सेंद्रिय कर्ब म्हणून किंवा लवकर तयार होणार आणि लवकर संपणारा सेंद्रिय कर्ब हा पिकाच्या पानापासून तयार होतो. त्याच्यामुळं शेणखताला दुय्यम दर्जा का दिला की जनावरं फक्त वरच्या पालापाचोळा खातात म्हणून खोडाचं जे सेंद्रिय कर्ब आहे त्याच्यापेक्षा सेंद्रिय कर्ब याचा कमी आहे शेणखताचा, असं दादल म्हणायचं.
शेणखताचं शेणखत.
वापर जमिनीमध्ये पिकाची फेरफालट का करावी? जमिनीमध्ये पिकांचा फेरफालट केल्यामुळे पिकावर रोग निर्माण करणाऱ्या बुरशी किंवा कीटकांचे जीवनचक्र तुटते, कारण त्यांच्या आवडीचे अन्न त्यांना मिळत नाही. पिकानुसार जमिनीखालील सूक्ष्म जीवां जीवांची विविधता वाढत जाते. म्हणजे त्याला जे खायला जे वेगवेगळे जीवाणू त्याला खायला येत असतात किंवा त्याला ते विघटन करायला येत असतात, ते वेगवेगळ्या प्रकारचं काम दिलेलं आहे. सूक्ष्मजीव हजारो प्रकारचे, लाखो प्रकारचे सूक्ष्मजीवाचे प्रजाती आहेत. अनेक प्रकारच्या पिकांचे अवशेष कुजवल्यामुळे मातीचा पोत सुधारतो, माती पोषण मूल्यांच्या दृष्टीने समृद्ध होत जाते. हे पिकाचे फेरफालटीचे फायदे आहेत. आता एस आर टी शेतीमुळे होणारे फायदे: बियाण्याची, पाण्याची, खताची व वेळेची बचत होते. तर बियाण्याची तर बचत होते, आपण टोकन यंत्रणा करतो. उत्पादन खर्च कमी होतो, कारण आपण जमिनीची मशागत करत नाही. आपले अवजार फक्त दोनच आहे, एक तणनाशक मारायचा पंप आणि दुसरं हँडपुश सीडर. त्याच्यामुळे उत्पादन खर्च कमी होतो. शारीरिक कष्ट वाचतात. समजा आपण तणनाशकाची फवारणी आज केली तर त्याच्यात दोन कामं झाली आपली, एक तर निंदन पण झाली आणि आपली पाळी पण झाली त्याच्यात.
हो. पाळी पाळी.
म्हणजे याच्यात शारीरिक कष्ट वाचतात. आणि तीन वेळेस फवारणी केला तर खूप होऊन जातं त्याच्यात. आणि आपण जर त्याच्यात पारंपरिक नजर गेलो तर आपल्याला आठ ते नऊ काही तर अकरा पर्यंत पाळ्या मारणारे शेतकरी. मातीची धूप होत नाही. आता मातीची धूप म्हणजे आपलं आता इथं हे मी बाजरी काढलेली, याच्यात तण आहे. आता हे तणावर मी आता तणनाशक मारलेलं आहे. आता हे त्याच्यावर बऱ्यापैकी थोडीफार मल्चिंग राहील आणि त्याच्यामध्ये जे खोडके आहे ते मुळं त्याच्यातच आहे, ती बी थोडी मल्चिंगच झाली, म्हणजे डायरेक्ट सूर्यकिरण खाली जाणार नाही. हा एक नंबरचा फायदा. दुसरा दुसरा फायदा, याच्यात कितीही मोठा पाऊस पडला, वरून कितीही पाऊस आला तरी याच्यातून माती म्हणजे
वाहून
वाहून जाणार.
वाहून जाणार नाही, कारण ते मुळानी घट्ट त्याच्यात विणलेले मुळा विणल्यामुळे त्याच्यातून माती वाहून जाणार नाही, म्हणजे जमिनीची धूप थांबणार नाही.
धूप.
जमीन सुपीक होते. पिकाचे अवशेष जमिनी खालचे जे ठेवले त्याच्यापासून स्थिर सेंद्रिय कर्ब तयार होतो, म्हणजे आपला हळूहळू सेंद्रिय कर्ब वाढतोय. रासायनिक खताच्या गरजेचे प्रमाण कमी होत जाते. सहाव्या वर्षापासून आता ह्या शेतीला भेट द्यायला मागच्या वर्षी परशुराम दादा आगिरी आले होते, त्यांचं बारावं वर्ष एस आर टीतलं ह्या वर्षी. तर त्यांनी मला इथं आल्यानं सांगितलं की तुमची जमीन आता चार वर्षात झालेली आहे, तुम्ही अजून दोन वर्षात पूर्ण रासायनिक खत सोडू शकता काही पिकासाठी, सोयाबीन, तूर, हरभरा, बाकी इतर पिकाला तुम्ही वापरू शकता, वापरायचं आहे. पण ते सोडायचं कसं की तिसऱ्या वर्षी पंच्याहत्तर टक्के वापरा, चौथ्या वर्षी पन्नास टक्के वापरा आणि पाचव्या वर्षी पंचवीस टक्के वापरून आता आपल्या शेत शेत जमिनीला रासायनिकची सवय झालेली आहे. त्याच्या कीटकनाशकाच्या फवारणीचे प्रमाण कमी होत जाते. जे आपण रासायनिक खत दिलं की ते हिरवं होणार, विषारी कीटकनाशकाच्या फवारणीचे प्रमाण कमी होत जाते. एस आर टी वरील उत्पादने जास्त मधुर आणि रुचकर चवीची असतात. आता रतन लाल ज्यांना नोबेल पारितोषिक भेटलं दोन हजार वीस साली, अमेरिकेचे शास्त्रज्ञ, त्यांना नोबेल भेटला.
हा, नोबेल पुरस्कार.
नोबेल भेटला त्यांना, फूड प्राईज. त्यांनी मातीवर काम केलं. त्यांनी काय केलं, मातीची अगोदर अं, कंरचना सुधारली, नंतर मातीचं वजन मातीचं वजन हलकं व्हायला पाहिजे, म्हणजे मातीची बल्क डेन्सिटी कमी व्हायला पाहिजे आणि सेंद्रिय कर्ब वाढायला पाहिजे. तर त्यांनी प्रॉपर चव मिळवून दिल्यामुळं, म्हणजे जी चव पाहिजे अन्नाला तर ती येत नाही बरं का. आता रासायनिक खत टाकल्यावर ती प्रॉपर चव बिघडत चाललेली आहे.
येत नाही. येत नाही.
ती एस आर टी मुळे ती चव हळूहळू यायला लागली.